नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. मकरसंक्रांत जवळ आली आहे, तर आज मी बिना पाकाची फक्त 10 मिनिटात महिनाभर टिकणारी मऊसूत खुसखुशीत अशी तिळाची वडी बनवून दाखवणार आहे. पाकाचं अजिबात टेन्शन न घेता खूप सोप्या पद्धतीने ही वडी बनवली आहे. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर तिळाची वडी बनवण्यासाठी इथे एक वाटीभर तीळ घेतले आहे आणि जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ एक वाटी घेतला आहे. तीळ छान स्वच्छ नीट करून घेतले आहेत. सुरुवातीला गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात आपल्याला हे तीळ 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा पूर्णपणे कच्चेपणा गेला पाहिजे. जर तीळ व्यवस्थित भाजले नसले तर वडी खाताना तेवढी चांगली लागत नाही. त्यामुळे छान तीळ तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नंतर एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथे तीळ थोडेसे असे उडायला लागले आहेत आणि रंगसुद्धा बदलला आहे. तीळ प्लेटमध्ये काढून व्यवस्थित थंड झाले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एकदम छान बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तीळ मिक्सरला फिरवून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. नंतर आपल्याला इथे ज्या प्लेटमध्ये वडी सेट करायची आहे त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर या ताटामध्ये मी बनवणार आहे, तर याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी खाली चिटकत नाही, व्यवस्थित निघली जाते. तर ही प्रोसेस आधीच करून घ्यायची आहे. व नंतर मी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. याच्यात आपल्याला 2 चमचे मी इथे तूप घातलं आहे. नंतर आपल्याला बारीक चिरलेला गूळ 1 वाटी इथे कढईत घालायचा आहे आणि गॅस लो ठेवायचा आहे आणि सतत हलवत आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता गूळ इथे वितळला गेला आहे, थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाली आहे. लगेच याच्यात आपल्याला तिळाचं मिश्रण घालायचं आहे. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तिळाचं मिश्रण छान गुळामध्ये मिक्स करून झालं आहे. आता लगेच गॅस बंद केला आहे. हे मिश्रण लगेचच आपल्याला ज्या ताटात वडी सेट करायची आहे त्याच्यात घालायचं आहे. तर ताटामध्ये घालून वाटीने किंवा स्पॅच्युल्याच्या सहाय्याने आपल्याला छान वडी सेट करून घ्यायची आहे. तर इथे मी वाटीला थोडंसं तूप लावलं आहे आणि छान हे सेट करून घेतलं आहे आणि गरम आहे तोपर्यंत लगेच चाकूच्या सहाय्याने वड्या मार्क करून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही इथे वड्या कट करू शकता. नंतर 10 मिनिटांनंतर वडी सेट झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथे मी थोडे पिस्त्याचे काप लावत आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नंतर 10 मिनिटांनंतर पाहू शकता वडी व्यवस्थित आपली सेट झाली आहे आणि चाकूच्या साहाय्याने थोडंसं मी इथे आणखी एकदा वडी थोडीशी लूज करून घेत आहे. आणि पाहू शकता तुम्ही वड्या एकदम छान आपल्या सेट झाल्या आहेत. तर पाकाचं अजिबात टेन्शन न घेता एकदम सोप्या पद्धतीत कोणीही बनवू शकेल इतकी सोपी ही तिळाची वडी आहे. तर या संक्रांतीला एकदा या पद्धतीने तिळाची वडी मऊसूत खुसखुशीत नक्की बनवून पहा, खायलासुद्धा खूप छान लागते. इथे एक वडी मी इथे तुम्हाला तोडून दाखवत आहे. अजिबात कडक होत नाही, मऊ आणि खूप खुसखुशीत अशी ही तयार होते. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे मी वडी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. पाहू शकता अजिबात कडक झाली नाही, एकदम मऊ खुसखुशीत अशी बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.